नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. जिल्ह्याचं नेतृत्व ठरवणाऱ्या, त्यासोबतच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं भवितव्य ठरवणाऱ्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद निवडणुका. त्यामुळेच तालुक्यात, ग्रामीण भागात जिल्हा परिषद निवडणुका म्हणजे उत्सवाचा कालावधीच म्हणायचा. अशातच शाहुवाडी तालुका हा राजकीय दृष्ट्या नेहमीच संवेदनशील ठरत आलेला आहे. पक्षापेक्षा गटातटाला महत्त्व देणारा तालुका म्हणून शाहुवाडी तालुका हा सबंध जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. अशातच याच शाहुवाडी तालुक्यात जिल्हा परिषद निवड निवडणुकांवरून वातावरण चांगलंच तापलंय. पाहूया शाहुवाडी प्रतिनिधी दशरथ खुटाळे यांचा याच विषयावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
शाहुवाडी तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांच्या गटाचे वर्चस्व असल्याचे दिसून येत आहे. मात्र गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांना अपयश आले होते. या दोन्ही निवडणुकांमध्ये विद्यमान आमदार विनय कोरे यांनी लावलेल्या राजकीय जोडण्या पाहता यावर्षी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या गटाचा आत्मविश्वास उंचावलेला आहे. तर माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांच्या गटात कुठेतरी मरगळ दिसून येत आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार विनय कोरे यांनी लावलेल्या राजकीय जोडण्यात दोन हजार सतरा मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या राजकीय परिस्थितीला सुरुंग लावल्याचे दिसत आहे. सन दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांच्या आघाडीतून निवडून आलेले विजय बोरगे हे एक त्यातील महत्त्वाचे उदाहरण. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजय बोरगे यांनी माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांची साथ सोडत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करून आमदार विनय कोरे यांच्यासाठी काम केले. असे गाव पातळीवरचे बरेच पुढारी हे जनसुराज्य शक्ती पक्षात दाखल झाले आहेत. त्यामुळे आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. आपण दोन्ही गटांच्या पुढाऱ्यांचे बलाबल पाहू. आमदार विनय कोरे यांच्याकडे karansinh_gaykwad, सर्जेराव पाटील peridkar, महादेव पाटील, विष्णू पाटील, विजय बोरगे आणि अमर खोत असे कसलेले पुढारी आहेत. माजी आमदार सत्यजित पाटील आणि मानसिंगराव gaykwad यांच्या आघाडीत रणवीर gaykwad, हंबीरराव पाटील, दिलीप पाटील, एन डी पाटील Savakar आणि जालिंदर पाटील रेटरेकर या डायरेक्ट जनतेशी कनेक्ट असणाऱ्या पुढाऱ्यांची फौज आहे.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत खरी कसोटी या पुढाऱ्यांची लागणार आहे. दोन्ही गटांच्या यशाची जबाबदारी याच पुढाऱ्यांच्या खांद्यावर असणार आहे, कारण याच पुढाऱ्यांना आपल्या नेत्यांसमोर आपलं अस्तित्व टिकवण्याची जबाबदारी सुद्धा आहे.
आमदार vinaykore यांच्या खेम्यातील सर्वात महत्त्वाचे पुढारी म्हणजे karansinh_gaykwad. karansinh_gaykwad यांना आगामी गोकुळ दूध संघासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या गटाला जिल्हा परिषद निवडणुकीत जागा मिळणार का हे पाहावे लागणार आहे. गत जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांच्या गटाला एकही जागा मिळाली नव्हती. karansinh_gaykwad यांचे बंधू योगीराज gaykwad यावेळी काय भूमिका घेणार याकडे देखील संपूर्ण शाहूवाडी तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. एकूणच यावर्षी शाहूवाडी तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत नेत्यांच्यापेक्षा पुढारीच खरी रंगत आणणार आहेत. प्रसारमाध्यमसाठी दशरथ खुटाळे, शाहूवाडी.